जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील बारसवाडा येथे बिबट्याच्या हल्ल्यात एका दोन वर्षीय वासराचा मृत्यू झालाय अशी माहिती मिळते. ही घटना शेतकरी प्रभाकर भागुजी मांगडे यांच्या शेतात काल फेब चार फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. बिबट्याच्या या हल्ल्यामुळे ग्रामस्थात भीतीचे वातावरण पसरले असून ग्रामस्थांनी ठशावरून बिबट्या असल्याचे सांगितले. याआधी तीस जानेवारी रोजी गोंदी गावातही अज्ञात हिंस्र प्राण्याने हल्ला करून एका कालवडीचा फडशा पाडला होता. शेतकरी प्रभाकर मांडगे यांचे वासरू रात्रीच्या वेळी शेतात बांधलेले असताना अचानक मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार केले. यामुळे ग्रामस्थात भीती आणि तणाव आहे. ग्रामस्थ पंढरनाथ माळकरी यांनी सांगितले की आम्ही शेतात कामासाठी जातो, पण आता बिबट्याच्या भीतीने शेतात जाणेही आमचे धोकादायक झाले आहे. यामुळे वन विभागाने याची त्वरित दखल घ्यावी. घटनास्थळी तलाठी पठाण यांनी पंचनामा केला आहे. दरम्यान दिनांक तीस जानेवारी रोजी अंबड तालुक्यातील गोंदी गावातही शेतकरी संभाजी एकनाथ सोळंके यांच्या अठरा महिन्याच्या काळवडीवरही अज्ञात हिंस्र प्राण्याने हल्ला करून तिला ठार केले होते. या दोन्ही घटनामुळे अंबड तालुक्यातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. यामुळे वन विभागाने त्वरित उपाययोजना करून ग्रामस्थांचे जीवित आणि जनावरांचे रक्षण करावे अशी मागणी होत आहे.
तालुका अंबड, जिल्हा जालना इथून रहिवासी असून काल आमचे गाव मौजे बारसवाडा, आमच्या गावामध्ये काल दिनांक रात चार एक अ, चार एक दोन हजार पंचवीस या दिवशी संध्याकाळी रात्री बारा एकच्या दरम्यान वाघाने प्रभाकर भागोजी मांगडे या शेतामध्ये वाघाने वासरा हल्ला केल्यामुळे वासरू दगावले. आम्ही फोन केला असता तेथील अ, पण पंच तलाठी साहेबाला फोन केला असता ते- ते तिथं प्रत्यक्ष आली पठाण साहेब आणि त्यांनी पंचनामा केला. तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि प्रभाकर भागोजी मांगडे यांना मदत करावी ही विनम्र विनंती.